स्वामी, किती काय, अजून किती काय मी हे सोसायचं? लोक म्हणतात तुम्ही समर्थ आहात, तुम्ही ब्रह्मांडाचे मालक आहात, मग तुमच्या कोणाकडे पाहायचं? अरे वात वेड्या भक्ता, तू म्हणतोस तुझं काय चुकलं? तुझी सर्वात मोठी चूक हीच आहे. सामर्थ्यवान व्हायचं असेल तर या कष्टांच्या भट्टीतून तावून सुलाखून निघाल्याशिवाय तुला पर्याय नाही. मी तुझा हात धरला आहे म्हणूनच तू अजून जिवंत आहेस हे विसरू नकोस. नाहीतर या जगाच्या थपेड्यांनी तुला कधीच संपवलं असतं. तू म्हणतोस मी संकट दूर नामासाठी. हातात कडकड लक्ष्मी तेव्हाच येईल जेव्हा तू घामाचे थेंब गाळशील. आळसाचा त्याग कर आणि कर्मालाच आपली भक्ती मान. जो स्वतःच्या घामाशी प्रामाणिक आहे त्याच्या घरात माझं अखंड वास्तव्य असतं. लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. तुझा प्रत्येक अश.